ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढच्या सर्व सरकारी नोकरीच्या माहिती प्रथमतः पाहायला भेटतील. आज DTP Maharashtra भरती, यामध्ये महाराष्ट्र राज्य नगर रचना आणि मूल्य निर्धारित विभागात जवळपास 289 जागांसाठी भरती निघालेली आहे. ही एक सरळ सेवा भरती आहे व परमनंट भरती आहे व महाराष्ट्राच्या शासनाच्या अंडरमध्ये ही भरती निघालेली आहे. एकूण पदसंख्या आहे 289. पदाचे नाव आहे रचना सहाय्यक गट ब, 261 जागा आहेत. उच्च श्रेणी लघुलेखक गट ब 9 जागा आहेत व निम्न श्रेणी लघुलेखक गट ब 19 जागा आहेत. अशा एकूण 289 जागांसाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही ही पद क्रमांक 1साठी स्थापत्य किंवा ग्रामीण आणि स्थापत्य नागरिक व ग्रामीण किंवा वास्तुशास्त्र किंवा बांधकाम तंत्रज्ञान डिप्लोमा आवश्यक आहे. पद क्रमांक 2साठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण, लघुलेखक 120 शब्द प्रति मिनिट, इंग्रजी टंकलेखन 40 प्रति मिनिट शब्द किंवा मराठी टंकलेखन 30 प्रति शब्द मिनिट आवश्यक आहे. पद क्रमांक 3साठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण, लघुलेखक 100 शब्द प्रति मिनिट, इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट आवश्यक आहे. हे एक लघुलेखक व टंकलेखक हे कोर्स आहेत, जवळपास 6-6 महिन्याचे कोर्स आहेत. ह्या कोर्सचे तुम्हाला सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. वयाची अट आहे 29 ऑगस्ट 2024 रोजी उमेदवाराचे वय हे ओपन कॅटेगरीसाठी 18 ते 38 वर्ष आवश्यक आहे. मागासवर्गीय, अधोग, EWS व ESBC Maratha उमेदवार यांच्यासाठी 5 वर्षाची सूट आहे. सदर भरतीच्या नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र ठिकाणी कोणत्याही राज्यात, जिल्ह्यात तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला खुल्या वर्गासाठी 1000 परीक्षा फी आहे व मागासवर्गीयांसाठी 900 रुपये परीक्षा फी आहे. पूर्ण ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला शेवटची तारीख आहे 29 ऑगस्ट 2024 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात. सदर परीक्षेचे वेळापत्रक हे ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर एक्झामच्या अगोदर तुम्हाला 15 दिवस अगोदर कळवण्यात येईल. ऑनलाईन माहिती, सदर भरतीची पूर्णपणे जाहिरात पाहण्यासाठी खाली दिलेली लिंक आहे drive google.file या वेबसाईटला जाऊन तुम्ही सविस्तर भरतीची जाहिरात पाहू शकता व त्याच्यानुसार तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला cdn3digialm.com EPEF form confirmation हे वेबसाईट आहे. त्या वेबसाईटला जाऊन तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. प्रथमतः तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन ID, password प्राप्त झाल्यानंतर तुमचं पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचं आहे, फोटो, साईन अपलोड करायचे आहे व पेमेंट पे करून तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. ही सविस्तर माहिती तुम्हाला पूर्णपणे प्रोसिजर करून त्या फॉर्मची प्रिंट भवितव्यासाठी तुम्हाला काढून ठेवायची आहे व लॉग इन ID password आपल्याला लिहून ठेवायचा आहे की जेणेकरून तुम्हाला पुढील हॉल तिकीट काढण्यासाठी त्याचा उपयोग होईल. अधिकृत वेबसाईटसाठी तुम्हाला dtb.maharashtra.gov.inवर सर्व नगरविकास रचना विभागाबद्दल सर्व माहिती सविस्तर पाहायला भेटेल. तर तुम्ही त्या वेबसाईटला जाऊन पूर्णपणे माहिती चेक करू शकता. ही एक महाराष्ट्र शासनाची सरळ सेवा सरकारी नोकरी परमनंट भरती आहे. त्यामुळे जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब व लाईक करा. धन्यवाद.